वेळ काढून नक्की ऐका. सूरज आणि शिवा एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. ते एकमेकांचे खूप छान बेस्ट फ्रेंडमध्ये, पण त्यांच्या मैत्रीचे रूपांतर कधी त्यांच्या प्रेमात जुळले हे दोघांना कधी कळाले नाही. असं करत असताना सूरजच्या कॉलेजला सुट्ट्या होत होत्या. तो सारखा आजारी पडत असायचा. त्याला कळलेच नाही की आपण का सारखे आजारी पडत आहोत आणि तो कॉलेजला येत नसल्याकारणामुळे शिवा पण अस्वस्थ होत राहत असायची. तिला काही कळेनाच असं का होत आहे, हा सारखा आजारी पडून का कॉलेजला येत नाही, नक्की याचा आजारपण काय आहे हे तिला माहीत करून घ्यायचं होतं. पण एक दिवस तो असा आला. सूरज हॉस्पिटलमध्ये आहे हे समजताच तिने त्याला फोन केला. सूरज म्हणाला, हॅलो शिवा. तिकडून शिवा म्हणाली, I miss you Suraj, आज सकाळपासून खूप आठवण येते तुझी. सूरजही तिला म्हणाला, I miss you too. Shiva Suraj थोडा वेळ शांत राहतात आणि शिवाला बोलतो, शिवा तू आता माझ्याजवळ येऊ शकते का? त्यावर शिवा त्याला हो बोलते आणि म्हणते, मलाही तुला खूप भेटावंसं वाटतं. यावर सूरज तिला म्हणाला, मी हॉस्पिटलमध्ये आहे, प्लीज ये हा. हे ऐकून शिवा थोडी घाबरते आणि फोनवर सूरजला विचारते, काय झाले तुला, प्लीज सांग ना. आणि ती फोनवर रडू लागते. सूरज तिला म्हणाला, पिल्लू रडू नकोस, फक्त माझ्याजवळ ये ना जानू, please, I miss you so much. हे सूरजचे शब्द ऐकताच शिवा फोन लगेच कट करते आणि सूरजला जव सूरजजवळ पोचते. पण ती येण्याआधी सूरज I C यूमध्ये व्हेंटिलेटरवर असतो. तो बेशुद्ध असतो. गेटच्या बाहेर उभे असलेल्या चेहरा पाहून सूरजच्या बाबांना त्याला भेटण्याच्या आधी विचारत असते, बाबा सूरजला काय झाले आहे, त्याची अशी अवस्था कशामुळे झाली आहे? त्यावर सूरजचे बाबा तिला विचारतात, तू सूरजला ओळखतेस का? तर यावर ती हो बोलते आणि सांगते, आम्ही बेस्ट फ्रेंड आहोत, एकाच कॉलेजला आणि एकाच क्लासमध्ये शिकायला आहोत. यावर सूरजचे बाबा श्वास रोखून तिच्याकडे पाहून बोलतात, सूरजला मेंदूचा आजार आहे आणि त्याच्याकडे आता कमी दिवस शिल्लक आहेत. आणि हो, प्लीज तू सूरजला जेव्हा भेटशील तेव्हा त्याला काही सांगू नकोस की त्याला मेंदूचा आजार म्हणजे ब्रेन ट्यूमर झाला आहे. त्याला काहीच माहीत नाही याबद्दल. सूरजच्या बाबांच्या तोंडून हे ऐकून तिला काही सुचत नाही. तिला वाटते हे सर्व स्वप्न तर नाही ना? हे स्वप्नच असावं क्षणभर तिला असं वाटलं. सूरजचे बाबा सूरजकडे जेव्हा परत जातात त्याला पाहण्यासाठी तेव्हा तो शुद्धीवर आलेला असतो आणि बाबांना विचारतो, बाबा कोणी भेटायला आलंय का मला? बाबा म्हणतात, हो बाळा, तुझी कोणी बेस्ट फ्रेंड आली आहे. सूरज बोलतो, प्लीज बाबा, मी तिला एकांतात भेटू शकतो का? बाबा म्हणतात, मी तिला पाठवतो. सूरजचे बाबा बाहेर जातात आणि शिवाला बोलतात, बाळा तुला सूरज बोलावत आहे. हे ऐकताच लगेच स्वतःची बॅग जमिनीवर टाकून मुलाच्या रूमकडे धावत जाते. रूमच्या दरवाजाजवळ थोडा वेळ थांबून आपले डोळे पुसते आणि रूममध्ये अशी जाते की जास्त तिला काही माहीत नाही. शिवा विचारते, सूरज तू बरा आहेस का? तुला काय होऊ देणार नाही मी. डोळे पुसून बोलते. सूरज तिला बोलतो, प्लीज मला मिठीत घे ना पिल्लू. त्याचे डोकं तिच्या मांडीवर ठेवते. सूरज तिला बोलतो, आज तुझ्या मांडीवर शांत झोपावंसं वाटतंय. हे शब्द ऐकताच तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. असं बोलू नकोस ना प्लीज. सूरज बोलतो, फक्त थोडा वेळ झोपू दे ना पिल्लू, खूप छान वाटतंय. काय माहिती कधी वेळ मिळेल की नाही. शिवा बोलते, ओके झोप तू. यावर सूरज तिच्याकडे पाहून बोलतो, पिल्लू I will always miss you. आणि सूरज डोळे बंद करतो. काही वेळानंतर मुलीला कळतं की तिचा सूरज मांडीवर घेऊन तसेच बसते आणि ती स्वतःचे डोळे बंद करते. खूप उशीर झालेला असतो म्हणून मुलाचे बाबा रूममध्ये जातात आणि बघतात तर काय, त्यांच्या प्रेमामुळे त्याच्या ब्रेस बेस्ट फ्रेंडच्या मांडीवर जीव सोडला होता आणि त्या मुलीचा श्वासही थांबला होता. दोघेही सोबतच जीव सोडतात.